सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी. येवला तालुक्यातील कुसमाडी येथे सालाबादाप्रमाणे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री हरी ऐरे व वसंत घोडेराव यांच्या पुढाकाराने भीमा कोरेगाव प्रति कुसमांडी गावात भीमा कोरेगाव शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावातून मिरवणूक काढून ध्वजाला मानपूर्वक सलामी व मानवंदना देण्यात आली. भीमा कोरेगाव उत्सव समितीच्या वतीने महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच आदरणीय भंतेजी यांच्या हस्ते सामूहिक त्रिशरण व पंचशील ग्रहण करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमात महाप्रसादाचे आयोजन भिवसन गायकवाड गारखेडा यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी हरिभाऊ अहिरे, वसंत घोडेराव, सुरेश अहिरे, रामदास अहिरे, शंकर पठारे, दिलीप अहिरे, गौतम लिहिणार, बाबूराव लिहिणार, ना अहिरे यांच्यासह विविध मान्यवरांनी परिश्रम घेतले. सत्य समाचार मराठी न्यूज साठी उस्मान शेख, येवला.
Sangho, saṅghaṃ dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. बस, मांडी घालून बस. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi pāṇāti Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.